नमस्कार मित्रांनो, ORIGIN REALTY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी बली मंदिर परिसरामध्ये हा 3 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. 5 मजल्याची बिल्डिंग असणार आहे. टोटल येथे 90 फ्लॅट असणार आहेत. एका मजल्यावरती 8 फ्लॅट असणार आहेत. पूर्णपणे पूर्व पश्चिम हे वास्तूनुसार फ्लॅट बनवण्यात आलेले आहे. 3 BHK 1650 square फीटचा हा फ्लॅट आहे. हॉलला देण्यात आलेली POP fall ceiling तुम्ही बघू शकता. हा सॅम्पल फ्लॅट बिल्डरकडून तयार करण्यात आलेला आहे. अतिशय प्रशस्त असा हॉल देण्यात आलेला आहे. तसेच किचनचा स्पेस देखील अतिशय प्रशस्त असा आहे. किचनला देण्यात आलेला हा डायनिंगचा स्पेस तुम्ही बघू शकता. एल शेपमध्ये किचन करून देण्यात आलेला आहे. तसेच किचनला अटॅच ड्राय बाल्कनी देखील येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. येथे पूर्णपणे जॅगवारच्या फिटिंग वापरण्यात आलेल्या आहे. तसेच पॉलीकॅबची वायरिंग देखील यूज करण्यात आलेले आहे. अतिशय उत्तम प्रतीचे मार्बल देखील येथे वापरण्यात आलेले आहे. अतिशय स्पेशियस असा आणि व्हेंटिलेशन देखील या फ्लॅटला अतिशय उत्तम प्रतीचे आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करून नक्की बघा. हा पहिला बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. पूर्णपणे वेस्टर्न फिटिंग्स देण्यात आलेलं आहे. या फ्लॅटमध्ये कपाट सर्व काही फर्निचर केल्यानंतरही भरपूर अशी जागा उरते. देण्यात आलेला दुसरा बेडरूम तुम्ही बघू शकता. बेडरूमला अटॅच बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तसेच टॉयलेट बाथरूम देखील अटॅच देण्यात आलेले आहे. बाल्कनी हे रोड फ्रंट आहे. बाथरूममध्ये देण्यात आलेले टाईल्स तुम्ही बघू शकता. अतिशय उत्तम प्रतीचे येथे काम करण्यात आलेले आहे. तसेच महत्त्वाची बात, या फ्लॅटमध्ये प्रत्येक रूमला तुम्हाला POP fall ceiling करून देण्यात येणार आहे. देण्यात आलेला हा तिसरा मास्टर बेडरूम तुम्ही बघू शकता. प्रत्येक बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि व्हिडिओच्या खाली कमेंट देखील करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.